नगरमधील चिचोंडी पाटीलसह नगर तालुक्यात सत्ताधाऱ्यांचा डाव लंके समर्थकांनी उधळला असून याबाबत सरपंच शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चिचोंडी पाटीलसह नगर तालुक्यात सत्ताधाऱ्यांचा डाव लंके समर्थकांनी उधळून लावलाय. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार यांना प्रशासनाने मध्यरात्री मतदानाचा हक्क बजावण्यासाठी फक्त 2 तास गावात येण्यास परवानगी दिल्याने सरपंच शरद पवार गावात येताच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व माजी सभापती प्रवीण कोकाटे, सरपंच शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत करत मतदान केंद्राबाहेर मोठमोठ्या रांगा लावून केवळ 2 तासात तब्बल 2000 मतदारांनी सरपंचांच्या उपस्थितीत मतदान केलं. यावेळी बोलताना सरपंच शरद पवार म्हणाले, आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर दडपशाही आणि खोट्या कारवाया करत भाजप सरकारला निवडणूक जिंकता येणार नाहीये. देशात, राज्यात ईडी, सीबीआयच्या माध्यमातून विरोधी पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये घेतलं जातं किंवा जेलमध्ये टाकलं जातं. त्याचप्रमाणे आमच्यावर खोट्या कारवाया करून गावबंदी करत पोलिसांचे मोठे फौजफाटे घेऊन आमच्यावर खोट्या कारवाया करणाऱ्या भाजप सत्ताधाऱ्यांना चिचोंडी पाटील गटासह नगर दक्षिणमधील जनता माफ करणार नाही. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. हे हुकुमशाहीचं सरकार उलटून टाकल्याशिवाय गप्प राहणार नाही, हे या उपस्थित जनतेवरून लक्षात येत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, दुधाला बाजार नाही, बेरोजगारी, खोटी आश्वासनं, महागाईनं सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय. पक्ष फोडाफोडीचं राजकारण हे सर्वसामान्य जनतेला मान्य नाहीये, हे यातून दिसून येतंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर गावबंदी आणि मध्यरात्री नोटीस देत मतदानाच्या प्रक्रियेला देखील 120 मिनिटांचा 2 तासाचा अवधी देऊन सत्ताधाऱ्यांनी काल रात्रभर मोठी आर्थिक उलाढाल करत सर्वत्र पैशाचा पाऊस पाडला. चिचोंडी पाटील गावासह नगर दक्षिणमध्ये लोकशाहीची कत्तल केली आहे. चिचोंडी पाटीलसह नगर तालुक्यात सत्ताधाऱ्यांचा निलेश लंके समर्थकांनी डाव उधळून लावलाय. त्यामुळे जनता आता गप्प बसणार नाहीये. महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील हाकेला ओ देणारे निलेश लंके यांना शेतकरी, कष्टकऱ्यांचे प्रश्न लोकसभेत सोडवण्यासाठी पाठवतील असा अंदाज या उत्स्फूर्त मतदार ग्रामस्थांच्या संख्येवरून येत आहे. रामकृष्ण हरी, निलेश लंके खासदार लय भारी, असं सरपंच शरद पवार यांनी सांगितलंय.
खऱ्या अर्थाने चिचोंडी पाटील आणि संपूर्ण नगर तालुका या ठिकाणी आज लोकसभेचा चौथ्या टप्प्यात निवडणूक आहे आणि नगर त्याचबरोबर संपूर्ण maharashtra राज्यात 11 ठिकाणी या ठिकाणी निवडणूक होत आहे लोकसभेची. तर आज ही नगर दक्षिणची जी निवडणूक आहे अतिशय महत्त्वाचा हा टप्पा या ठिकाणी पार पडत आहे. आताच या सत्ताधारी पक्षाने आणि सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला टार्गेट करत महाविकास आघाडीचे नगर तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि नगर दक्षिणच्या अनेक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम केलं. आमच्यावर त्या ठिकाणी गावबंदी आणली आणि काल मध्यरात्री सुद्धा आमच्यावर या ठिकाणी मोठा या ठिकाणी कारवाई करण्यात आली. खरं तर मध्यरात्री या ठिकाणी अक्षरशः लोकशाहीची हत्या करण्यात आली. आमच्यासारखे प्रमुख कार्यकर्ते, मी आसन सभापती प्रवीण कोकाटे सर, आम्हाला या ठिकाणी मध्यरात्री नोटिसा झाडल्या आणि गावबंदी फक्त 2 तासासाठीच मला या ठिकाणी मतदानाला परवानगी दिली. गावच्या प्रथम नागरिकावर जर अशी कारवाई हे लोक करत असतील तर सर्वसामान्य जनतेची काय हाल करत असतील या निमित्ताने दिसून येतं. आणि खरं जर सांगायचं झालं तर रात्रभर या ठिकाणी नगर दक्षिण आणि चिचोंडी पाटील गटात नगर तालुक्यात अक्षरशः पैशाचा या ठिकाणी पाऊस पाडला या लोकांनी. आणि या ठिकाणी खरं तर धनशक्ती विरुद्ध ही सर्वसामान्य लोकांची जनशक्तीची ही लढाई आहे. यामध्ये नक्कीच लोकनेते निलेश लंके साहेब, महाविकास आघाडीचे देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे साहेब, बाळासाहेबजी थोरात, त्याचबरोबर सोनियाजी गांधी या इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांनी जे आपल्या लोकनेते निलेश लंकेंना उमेदवारी देऊन खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरातील व्यक्तीचा सन्मान केलेला आहे. निश्चितच सर्व चिचोंडी पाटील या ठिकाणी आताच आपण पाहू शकता लोकांचा किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी लोकांनी एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसादमध्ये लोकांना चीड आलेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही, दुधाला बाजारभाव नाही, याच्यामुळं लोकांना चीड आलेली आहे. या चिडीतून या ठिकाणी नगर दक्षिण मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही या निमित्ताने मी सांगतो. या ठिकाणी आमचे सहकारी महाविकास आघाडीचे नेते सभापती प्रवीण कोकाटे, गाडे सर असतील, घनश्यामांना शेलार असतील आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी मोठी मेहनत घेऊन या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या चिचोंडी पाटील गटामध्ये मिळालेला आहे. सर्व कार्यकर्त्यांचे मी या निमित्ताने खूप खूप आभार मानतो आणि रामकृष्ण हरी वाजवा.
आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या लोकशाहीचा जो सर्वात मोठा उत्सव असतो तो लोकसभेचे इलेक्शन, त्याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि आपण आज या चिचोंडी पाटील गटामध्ये सर्वात जे मोठं गाव आहे चिचोंडी पाटील त्या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आपण सर्वजण पाहत आहात की या ठिकाणी या गावामध्येच नव्हे तर संपूर्ण नगर दक्षिण नगरमध्ये महायुतीचे उमेदवारांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर केला, त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणांचा वापर केला, तो अतिशय चुकीचा आहे. परंतु हे जनतेला फक्त नेते मंडळी त्या ठिकाणी ते दडपशाही करू शकतात, त्याच्या नेत्यावर दडपण आणू शकतात, परंतु सर्वसामान्य जनता ही खुली आहे आणि त्यांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे मतदानाचा अधिकार दिला त्याद्वारे एक मोठ्या मोठ्या शक्ती त्या ठिकाणी उलथापालथ त्या ठिकाणी होऊ शकते आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं तर आमचे सरपंच असतील त्यांना त्या ठिकाणी गावबंदी झाली, त्यांना आज फक्त 2 तासाची या ठिकाणी मुदत त्या ठिकाणी दिली, परंतु सरपंच एक प्रातिनिधिक स्वरूपात आहेत, परंतु अशाच प्रकारे आपल्या संपूर्ण नगर दक्षिणमध्ये बऱ्याचशा प्रमुख पदाधिकाऱ्यांना माझ्यासहित सर्वांना या ठिकाणी नोटिसा आल्या आणि त्या ठिकाणी एक दडपण आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु आमच्या मागे ही संपूर्ण सर्वसामान्य जनता आणि जो सर्वात महत्त्वाचा घटक आहे शेतकरी वर्ग, त्यांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला. त्यांनी सांगितलं आम्ही सर्वजण या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडणार आणि जास्तीत जास्त या ठिकाणी टक्केवारी घडवून आणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असणारे निलेश ज्ञानदेव लंके यांनाच त्या ठिकाणी ते बहुसंख्य मताने विजयी करणार आहेत अशी ग्वाही या सर्वसामान्य मतदारांनी आम्हाला दिलेली आहे आणि त्यांनाच घेऊन आम्ही या ठिकाणी आजचा हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो पार पाडण्यासाठी जात आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
रामकृष्ण रे.
धन्यवाद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.